पाणी घ्या मग पाणी आता.
साईडला बकऱ्या चरत आहेत. तर नमस्कार मित्रांनो, आज आलेलो आहे आपण आपल्या तळ्यावर. इकडे बघू शकता तळ मोठं तळ आहे. तर आपल्या गावातील धबधबा ते तुम्हाला दाखवणार आहे. तर सचिन बोल, काय बोलतो?
बघू शकता तुम्ही मित्रांनो, आमच्या गावाचा धबधबा फुटलेला आहे आणि खूप मोठा फुटलेला आहे आणि आमच्या गावातला ओढा पण बनलेला आहे, म्हणून ओढा जात आहे पाणी, नाहीतर लोकांच्या शेतात पाणी गेलं असतं म्हणून.
तर चला संपूर्ण तुम्ही ब्लॉग शेवटपर्यंत कंटिन्यू करा. मंडळी ब्लॉग शेवटपर्यंत कंटिन्यू करा. आमच्या गावातील तुम्हाला संपूर्ण आमचं गावाचं तळं कसं काय आहे कसं काय नाही संपूर्ण दाखवणार आहे. तर चला, खूप मोठा पूर आलेला आहे तळ्याला.
ते मासुया धरू मासुया धरता
मासुळे धरणारे पण दाखवतो तुम्हाला. व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू करा फक्त. आता मंडळी माझा मित्र आणि मी पाण्यानं हिंडत आहे, कारण की ब्लॉग कंटिन्यू करण्यासाठी पाण्यानं हिंडायलो. पहा ब्लॉग पण शेवटपर्यंत पहा तुम्ही, ब्लॉग कुठे स्किप नका करू. तर मंडळी कसं काय आहे पाणी बघू शकता, एक नंबर पूर आलेला आहे. इकडे बघू शकता आपला अविनाश शिंदे याच्या चॅनलला पण सबस्क्राईब करा सर्वांनी. हे चॅनल सांग रे,
आमचा फोन स्विच ऑफ झालेला आहे. चार्जिंग नाही मोबाईलात आमच्या.
चार्जिंग नाही आवीच्या मोबाईलात. आवी आपला डायला खान देऊ बुकेट डेंगू.
बुक्की टेम्पल नांदनगराचा.
हा चालू केलं. तिकडे काठाला नको जाऊ रे, मन चाल
काय म्हणू,
चालू केलं.
किती सुंदर पाणी वाहिलेलं आहे. इकडे घाण झालेलं आहे शेतकऱ्याची. इकडे बघ, इकडे बघ.
नुकसान झाले, नुकसान झाली बघू शकता शेतकऱ्याची, वावरात पाणी.
तर पलीकडे बघू शकता मित्रांनो आंबेन तेन, तिकडं आपलं शेत आहे बघू शकता तिकडं समोर. तर शेतामध्ये पाणी गेलं नाही कारण की बंधाऱ्याच्या साईडनं पाणी जात आहे, बघू शकता.
नाम फाउंडेशनमुळे आमच्या गावाला कमी शेतकऱ्याची नुकसान झाली, म्हणून आम्ही नाम फाउंडेशनचे आभार मानतो.
त्यामुळं सांगायचं ना ते असं असं केलं बा, खोलीकरण केले, रुंदीकरण केले, त्यामुळं.
आमच्या गावचा ओढा बनवला, खोलीकरण रुंदीकरण बनवले म्हणून आमच्या गावातली शेतकऱ्याची नुकसान झाली नाही. लय शेतकऱ्याची नुकसान झाले नाही, थोड्या बहुत शेतकऱ्याची झाली आहे. तरी नाम फाउंडेशनचे आम्ही आभार मानतो.
तर मित्रांनो, आता आपण जात आहे घराकड. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ? तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला पण सबस्क्राईब करा. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.